नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे मुकुंद राज पवार आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Travel With Mukund. आपण आज आज पुन्हा एकदा चाललेलो आहे अशा एका ठिकाणी भेट द्यायला, ज्या ठिकाणी जे एक आपल्या सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. तर चला तर मग सुरू करूया. सध्या आपण पुन्हा एकदा आलेलो आहे आपल्या खंबाटकी घाटामध्ये आणि इथूनच आपण आपला प्रवास सुरू करणार आहे. चला तर मग सुरू करूया. जय शिवराय, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Travel With Mukund. आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण आलेलो आहे अजून एका अशा ठिकाणी एका नवीन प्रवासावर. आणि आज आपण चाललेलो आहे मांढरदेवी काळूबाई या यात्रेला. मांढरदेवी काळूबाई यात्रा ही पौष पौर्णिमेला सुरू झालेली आहे आणि आज आहे पंचवीस तारीख आणि एकोणतीस तारखेला हा यात्रेचाच यात्रेचा शेवटचा दिवस. ही यात्रा संपूर्णपणे म्हणजे पंधरा दिवस चालते. तर आपण आता जिथं उभा आहे तुम्हाला समोर हा दिसत असेल, हा आहे पांडवगड आणि मांढरदेवीचे आहे ह्या बाजूला. तर चला तर मग आता आपण आज पाहूया की मांढरदेवीची यात्रा कशी असते, तुम्हाला मी आज दाखवतो. आणि हा जो तुम्हाला समोर दिसतोय आहे मांढरदेवीचा घाट, हा घाट आहे एक नऊ ते दहा किलोमीटरचा हा घाट आहे. हा हा घाट सुरू होतो वाई एम I D सीमधून. आत्ता आपण जिथं उभा आहे हे वाई तालुक्याच्या हद्दीत हे भाग येतो आणि ह्या बाजूला वरती असा साईडला आपले मांढरदेवीचं मंदिर आहे. आणि हा समोरून दिसणारा घाट आणि ह्या घाटाच्या पलीकडं इकडून तुम्ही हा हा दिसतोय हा किल्ला आहे पांडवगड. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात असलेलं काळूबाई एक प्रसिद्ध देवस्थान आहे. या देवस्थानाविषयी सांगायचं झालं तर आत्ता जिथं जे देवस्थान आहे, पूर्वी ह्या भागाचं नाव होतं मंदार पर्वत आणि ह्या मंदार पर्वताजवळच होती विराट नगरी. आणि ह्या विराट नगरीमध्ये जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा ह्या पांडवांचं वास्तव्य ह्या विराट नगरीत झाल्याचं आढळतं. विराट नगरी आहे ती आजची वाई. तर तो काळ होता द्वापार युगातला. तेव्हा ह्या मंदार पर्वतावर लाक्यासूर नावाचा एक राक्षस राहत होता आणि तो राक्षस महादेवांचा असीम भक्त होता. त्यांनी महादेवांची घोर तपस्या करून महादेवांना प्रसन्न केलं आणि त्यांनी महादेवांकडून वर मागून घेतला. तर तो वर असा होता की महादेव मला अमर करा. तर महादेवांनी त्याला वर दिला की तुझा कोणत्याही पशु पक्षी किंवा माणसाच्या हातून तुझा वध होणार नाही. व तो लाक्यासूर पुढे जाऊन मग तो अमर झाला. लाक्यासूर अमर झाला तसा त्यांनी ऋषीमुनी देव देवदेवता यांना त्रास द्यायला सुरुवात झाली. त्यांनी जो लाक्यासुराने इंद्राला पण आपल्या ह्याच्यामध्ये युद्धामध्ये हरवलं आणि तो ऋषीमुनींचे जे यज्ञ वगैरे असेल तो तो भंग करायचा.
तर या जो मंदार पर्वत होता, ह्या मंदार पर्वतावर मांडल्य नावाचे ऋषी पण राहत होते. त्या मांडल्य नावाच्या ऋषींना पण लाक्यासुराने त्रास द्यायला सुरुवात केला. तो त्यांच्या यज्ञामध्ये भंग आणत असे, उद्ध्वस्त करत असे. मग ह्या सर्वाला कंटाळून मांडल्य ऋषी हे महादेवांकडे गेले. तेव्हा त्यांनी आपले जे मांडल्य ऋषींनी भगवान शंकरांना झालेला सगळा प्रकार सांगितला आणि जो लाक्यासूर आपल्याला त्रास देतोय ते पण त्यांनी महादेवांना सांगितलं. तर महादेव त्याला म्हणले, तुम तुला मी असं एक कवच देतो, त्याने तुम्हाला तो लाक्यासूर तुम्हाला त्रास देणार नाही. पण मांडल्य ऋषींनी महादेवांना सांगितलं की तो फक्त मला त्रास देत नसून बाकीच्या ऋषीमुनी देवदेवता यांना पण तो त्रास देतोय, तर ह्याचा काहीतरी तुम्ही कायमचा उपाय करा. पण महादेवांनी तर त्याला अमरत्वाचं वरदान दिलं होतं. वरदान देताना महादेवांनी असं सांगितलं होतं की तुझा मृत्यू कोणताही मानव, देव, देवता, पशु, पक्षी यांच्या हातून होणार नाही. पण त्यांनी स्त्रीचं नाव घेतलं नव्हतं. मग भगवान महादेवांच्या सांगण्यावरून पार्वती मातेनं काळेश्वरीचं रूप घेतलं आणि ती मंदार पर्वताकडे निघून गेल्या. आणि तेव्हा जेव्हा त्या मंदार पर्वतावर आल्या तेव्हा लाकेश्वर आणि भैरवनाथ यांचं युद्ध चालू होतं. त्यानंतर ज्या दिवशी युद्ध चालू झालं तो दिवस होता पौष पौर्णिमेचा आणि तो दिवसापासून पुढील सात दिवस हे युद्ध चाललेलं होतं. जेव्हा पार्वती मातेनं काळेश्वरीचं रूप घेतलेलं होतं तेव्हा त्यांच्या हातावर खडगे, तलवारी असं होतं. जेव्हा पार्वती मातेने <clears throat> लाक्यासुराचं लाक्यासुराचं मुंडकं उडवलं तेव्हा ते मुंडकं जेव्हा जमिनीवर पडलं तर ते जमिनीवर जेव्हा सूर्यप्रकाश पडत असे तेव्हा त्या लाक्यासुरापासून अजून हजारो लाक्यासुर तयार होत असे. म्हणजे जितक्या वेळा देवीने त्याचं मुंडकं उडवलं तितक्या वेळा परत ते तयार होत होतं. ह्यामुळे गुप्त झाली आणि जंगलामध्ये गेली. तर जंगलामध्ये गेले असताना त्या ठिकाणी सटवाई देवी आली. सटवाईने तिला सांगितलं, हे आदिमाया शक्ती, तुम्ही जे ह्या लाक्यासुर राक्षसाला जर मारत आहात त्याला आपल्याला सूर्यप्रकाशात न मारता त्यांना आपल्याला त्याला आपल्याला रात्री रात्री मारलं पाहिजे. आणि त्याचं जे रक्त सांडतंय, जेव्हा ते रक्ताला सूर्यप्रकाश भेटतो आणि जेव्हा ते जमिनीवर सांडते तेव्हा त्याच्यापासून अनेक लाक्यासूर तयार होतात. तर जे रक्त सांडते ते रक्त तुम्ही प्राशन करा. एक पण रक्ताचा एक पण थेंब जरी जमिनीवर पडला तरी त्यापासून परत लाक्यासूर जिवंत होणार. शौर्यने पुन्हा एकदा शंख फुंकला आणि लाक्यासुराला युद्धासाठी पुकारले आणि लाक्यासूर पुन्हा युद्ध करण्यासाठी त्याच रात्री युद्ध करण्यासाठी आला. आणि लाक्यासूर जेव्हा युद्ध करण्यासाठी आला असता काळूबाईने लाक्यासुराचं मुंडकं छाटलं आणि त्याचं जे रक्त होतं ते स्वतः प्राशन केलं. त्या रक्ताचा एकही थेंब न थेंब त्यांनी जमिनीवर पडू न दे पडू दिलेलं नाही. अशा प्रकारे सात दिवस चाललेलं हे युद्ध संपलं आणि लाक्यासुराचा तिथं वध झाला. जेव्हा लाक्यासुर आपला वध होता तेव्हा तेव्हा काळूबाईने त्याला विचारलं, तुझी शेवटची इच्छा का इच्छा काय आहे? तेव्हा लाक्यासूर म्हणला, हे आदिमाया शक्ती, मी मला मला तुमच्या पायापाशी स्थान द्या. म्हणजे आपण आत्ता जरी पाहिलं असेल तरी देवीच्या पायाच्या बाजूला लाक्यासुराचं स्थान आहे. देवीच्या दर्शनाला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात ह्या राज्यातून लाखो भक्तगण देवीच्या दर्शनाला पौष पौर्णिमा ते पुढील पंधरा दिवस येत असतात. पण असंच एकदा वीस जानेवारी दोन हजार पाच रोजी असाच यात्रेचा मुख्य दिवस होता आणि लाखोची गर्दी होती. त्या दिवशीच्या न्यूजनुसार तीन लाखाच्या वर भाविक ह्या डोंगरावर आलेले होतं आणि या डोंगराचा तुम्ही जर भाग पाहिला तर एवढ्या मोठ्या गर्दीला ते पेलवू शकत नव्हतं. आणि तेव्हा जे आपल्याला आता जे सुटसुटीत जे लोकं चालत असे तेव्हा असे नव्हते. हे जे दुकानं होती हे मंदिराला लागूनच होती. आणि झालं असं, जे मंदिराचे दुकानं, प्रसादाची वगैरे दुकानं किंवा जे हॉटेल्स वगैरे छोटे छोटे असतात, तर तेथील एका हॉटेलमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्या सिलेंडरच्या स्फोटमुळे लोकांमध्ये पळापळी सुरुवात झाली आणि तिथे जे तेल होतं ते तेल, अंडी वगैरे असं इथं त्याच्यामध्ये लोकांचा घसरून खूप मोठी चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये जवळजवळ अडीचशे प्लस लोकांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेमुळे या दुर्घटनेनंतर वरती असल्यामुळे बचाव कार्यात खूप अडथळे आले होते. त्या दुर्घटनेनंतर मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार झाला आणि जे मंदिरात होणारे जे बाकीचे जे तेल वगैरे ते अजिबात वाहून दिलं जात नव्हतं आणि मंदिर पुन्हा एकदा सुरळीत सुरू झालं. मित्रांनो, पाहू शकता, हे आहे स्ट्रॉबेरीचंच रान. ज्यांना कुणाला माहीत नसेल तर स्ट्रॉबेरी ही अशी पिकवली जाते. महाबळेश्वर जवळच असल्यामुळे महाबळेश्वरमध्ये पण खूप स्ट्रॉबेरीचे पीक घेतलं जातं.
परत आपल्या मार्गाने. तर तुम्हाला एक फक्त एक भौगोलिक सांगायचं होतं मला इथलं. हे जो मला जे समोर दिसतंय हे मांढरदेवी गाव आहे आणि तिथंच मांढरदेवीचं मंदिर आहे. ठीक आहे. आणि ह्या बाजूला जे तुम्ही असं आले इथे एक इथे एक वाडी आहे आणि त्या वाडीच्या पुढे गेलं ना पलीकडं खालच्या बाजूला तिथं बालेघर करून एक गाव आहे. तर त्या बालेघरच्या पुढं गेलं तसंच त्या धारणे चालत गेलं तर तुम्हाला आपला <clears throat> जो खंबाटकी घाट जातो तो जो डोंगर आहे म्हणजे तिथं माझं गाव आहे, ते गाव दिसतं. पूर्वी काय व्हायचं, जे आमचे आजोबा आजोबांच्या काळातली लोकं होती ना, ती काय करायची, जेव्हा मांढरदेवीची यात्रा वगैरे असायची तर ते त्याच धाराने असे त्या डोंगराने चढायची, ते बालेघरला यायची, बालेघरवरून ह्या गावात यायची, ह्या गावातून मग मांढरदेवीला असेच ते दर्शन घेऊन लोकं परत तशीच परत चालत आपल्या मार्गाने परत घरी जायचे. ह्या मंदिराचं असं एक वैशिष्ट्य आहे, मी आत्ता जिथं उभा आहे हे आहे हे वाई वाईच्या हद्दीत येतो हे भाग. आणि तुम्ही ह्या बाजूला जर गेला तर ह्या बाजूचा भाग आहे हा येतो ह्याच्या पलीकडे थोडं गेलं तर भोर भोर तालुक्यात येतो. आणि तुम्ही इकडे गेलं तर इकडून हा पलीकडं मग म्हणजे ह्याच्या पलीकडे खंडाळा तालुका येतो. म्हणजे जे हे मंदिर आहे हे तीन तालुक्याच्या बाँड्रीवर वसलेलं आहे, वाई, खंडाळा आणि भोर. भोरपासून पूर्वी रोड नव्हता, आता रोडचं काम सुरू आहे, म्हणजे रोड झालेला आहे तयार. नाही भोरवरून पण लोक तिथून खालीन चालतच यायचे. तर अशा प्रकारे हा देवीचा ह्या मंदिराचा इथला भौगोलिक स्थिती आहे.
मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे धावजी पाटील या देवस्थानाच्या ठिकाणी. धावजी पाटील हे मांढरदेवी काळूबाईचे असीम भक्त होते. तर तुम्ही मांढरदेवी काळूबाईपासून वा वाईत आला, वाईपासून खाली तुम्ही सुरूर हाय नॅशनल हायवे फोरला सुरूर हे गाव लागतं. तर या सुरूर गावामध्ये धावजी पाटील यांचं स्थान आहे. धावजी पाटील हे मूळचे पश्चिम बंगालमधील होते, पण ते इथं येऊन त्यांनी त्यांचं इथं स्थान होतं, स्थान झालेलं तयार झालं. ते मांढरदेवीचे असीम भक्त होते आणि त्यांची इथे समाधी आणि ते मंदिर ह्याच ठिकाणी आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ? तुमची प्रतिक्रिया नक्की द्या आणि आपला चॅनल Travel With Mukund ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.